नमस्कार मित्रांनो, मी संतोष गायकवाड, मिमिक्री आर्टिस्ट, तुमच्या सामने सादर करतोय दादा कोंडके, निळू फुले आणि Rajkumar यांना मास्तरांनी नापास केलेलं असतं. त्यांची मिमिक्री तुमच्या सामने सादर करतोय. मास्तरांनी नापास केल्यामुळे त्यांना साहजिकच राग आलेला असतो आणि त्या रागाच्या भरामध्ये ते मास्तरांना कसे ओरडतात. तर प्रथम दादा कोंडके.
या मायला मास्तर मला नापास केलं, माझं वर्ष वायाला घालवलं. या मायला माझ्या वरडल ना आता. हा माझ्या म्हणती अशा मास्तराला घालावा खळीत आणि वर बसावा दळीत. गदा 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 आले या मायला.
त्याचबरोबर आपले निळू फुले येतात. निळू फुले मास्तरांना कसे बोलतात?
मास्तर, तुम्ही मला नापास केलं. तुम्हाला धोत्राचा वास देऊ का कपारीचा वास देऊ? राज्याला वाढाव्या मास्तर.
त्याचबरोबर आपले राजकुमार येतात आणि मास्तरांना कसे बोलतात रागाने.
जानी, जिनके घर शीशे के होते हैं वो दूसरे के घर पत्थर नहीं मारा करते. हमको मिटा सके ना कोई, जमाने में दम नहीं, जमाना हमसे है, हम जमाने से नहीं.
आणि ते तेथून निघून जातात. त्याचबरोबर मी तुम्हाला असे काही शाहीर आहेत जे शाहीर फक्त पोवाड्यातनंच बोलतात, पोवाड्याचे ते गाणे बोलतात. पण पोवाडा कशा पद्धतीने बोलतील आणि शाहीर कशा पद्धतीने एक गाणं देतो. हिंदी चित्रपटातलं गाणं आहे, दिल दीवाना बिन सजना के माने ना, ये पगला है समझाने से समझे ना, ये पगला है समझाने से समझे ना. तर ह्याच गाण्यावरती मराठी शाहीर कसे बोलतील पोवाड्याच्या रूपात, पोवाड्याच्या गाण्याच्या रूपात बोलतील बघा. तर कशा बोलतील शाहीर? दिल दीवाना बिन सजना के माने ना भाई माने ना, दिल दीवाना बिन सजना के माने ना भाई माने ना, रहे सलामत तेरा सजना और सजना का आंगन रे जी जी रे जी माझ्या राजा तू रे हे, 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 हे. त्याचबरोबर हेच गाणं जे आहे ते अल्ताफ राजा, तुम तो ठहरे परदेशी, ज्यांनी गाणं गायलेलं आहे ते अल्ताफ राजा हेच गाणं तर ते कसे बोलतील बघा. दिल दीवाना, दिल दीवाना बिन सजना के माने ना भाई माने ना, दिल दीवाना बिन सजना के माने ना भाई माने ना, दिल दीवाना बिन सजना के माने ना भाई माने ना, रहे सलामत, रहे सलामत तेरा सजना और सजना का आंगन, रहे सलामत तेरा सजना और सजना का आंगन, दिल दीवाना बिन सजना के माने ना भाई माने ना. Thank you. नंतर तुमच्या सामने मी सादर करतोय, जसे आपण गावाला गेल्याच्या नंतर अनेक आपण पाळीव प्राणी पाहतो, तर आपण कुत्रे बघितलेले, कुत्र्यांची भांडणं कधी कधी तुकड्यांवरून, भाकरीच्या तुकड्यांवरून बी होतात. आणि जर त्यांची भांडणं झाल्याच्या नंतर एखादा व्यक्ती येऊन त्याला दगड मारतो आणि ते कुत्रं ओरडत कसं जातं त्याचं मी तुम्हाला आवाज, त्याची मिमिक्री मी तुम्हाला करून दाखवतो आहे. कुत्र्या कुत्र्यांची भांडणं, त्यांना दगड मारल्यानंतर ते कसे निघून जातात किंवा ओरडत कसे जातात. तर दोन कुत्रे, आता दोघांची भांडणं झाल्यानंतर एक जण येऊन त्याला दगड मारतो. दगड मारल्यावर कुत्रं ओरडत कसं जातं? Thank you very much. नंतर आपण पाहिलेलं असेल की शेळी कशा पद्धतीने ओरडते. शेरडी, तिला तहान लागली किंवा तिचा मालक दिसला नाही तर ती ओरडते कशी ती बघा. Thank you very much. कोंबड्या आपण पाहिलं असेल तर ते कोंबड्या घाबरल्याच्या नंतर त्या कशा ओरडतात हे तुमच्या सामने मी सादर करतोय. त्यांना घार दिसली किंवा साप दिसला किंवा कोणी दगड मारला तर त्या कोंबड्या कशा ओरडतात ते पहा. Thank you very much. नंतर कधीकधी आईच्या कुशीमध्ये लहान मुलं रडतात, तर ते लहान मूल रडण्याचा आवाज मी तुमच्या सामने सादर करतोय. लहान मूल.
Thank you very much. तर अशा पद्धतीने मिमिक्री मी तुमच्या सामने, अनेक वेगवेगळे आवाज आहेत अजून, तर मी तुमच्या सामने सादर करतो आहे. आपण रिक्षाचा आवाज बघा, रिक्षा कशा पद्धतीने जाते. रिक्षा स्टार्ट केल्यानंतर, नंतर ती निघून गेल्यानंतर तो आवाज कसा असतो ते पहा. Thank you very much. तर मित्रांनो, मिमिक्री कशी वाटली? सबस्क्राईब, लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.